ब्रिटिशकालीन जुनी पाईपलाईन चोरीला गेलेली आहे. शहराला पाणी पुरवठा करणारी लाखो रुपयांची पाईपलाईन ही चोरीला गेली. पाणी पुरवठा योजनेचे जलशुद्धीकरण केंद्राची इमारत देखील चोरट्यांनी आपले लक्ष्य केलेले आहे. या इमारतीचे दरवाजे, खिडक्यासह भिंतीही फोडून नेण्यास सुरुवात केल्याने मोठी खळबळ उडालेली आहे. जळगाव शहराला पाणी पुरवठा करणारी लाखो रुपयांची ब्रिटिशकालीन जुनी पाईपलाईन चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार जळगाव शहरामध्ये उघडकीस आलेला असताना याच पाणी पुरवठा योजनेचे जलशुद्धीकरण केंद्राची इमारत देखील चोरट्यांनी आपले लक्ष्य केली असून या इमारतीचे दरवाजे, खिडक्यासह भिंतीही फोडून नेण्यास सुरुवात केल्याचं समोर आलंय.
जे मनपाचा जुने पाईपलाईन, ब्रिटिशकालीन पाईपलाईन चोरीच्या प्रकरणामध्ये जळगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केले होते आणि त्या गुन्ह्यामधलं आम्ही चार आरोपींना अटक केलं आणि एकाला नोटीस दिलं. आणखीन एक सूत्रधार म्हणून एक आरोपी आहे आणि त्याचा तो फरारी होत्या, त्यांनी अटकपूर्वक जामीनसाठी अप्लाय केलेलं आहे. सात तारीख कोर्टाचा तारीख दिलेला आहे. आमचा सी आम्ही देणार आहे.
महानगरपालिकेची ब्रिटिशकालीन पाईपलाईन आहे आणि ही बंद स्थितीत आहे, परंतु आम्हाला आमच्या इंजिनियरला अशी माहिती मिळाली की आपल्या पाईप कोणीतरी काढत आहे. त्यांनी घटनास्थळी धाव घेतली असता काही पाईप काढल्याच्या निदर्शनास आलं आणि तात्काळ आम्ही त्याबद्दल F I R नोंदवलेला आहे. आणि या व्यतिरिक्त सुद्धा मी आमच्या पाणीपुरवठा अभियंत्यांना आदेश दिलेले आहेत की या व्यतिरिक्त काही पाईप चोरीला गेले असले तर त्याचा तात्काळ शोध घ्यावा आणि आणि त्याबद्दल वेगळ्या पद्धतीनं आणखी पुढं गुन्हा नोंदला जाईल.
या संदर्भात आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
जळगावात कोट्यवधी रुपयाची ब्रिटिशकालीन पाईपलाईन चोरी झाल्याची एक धक्कादायक घटना घडली असून गिरणा पंपिंग परिसरात ही घटना घडलेली आहे. आम्ही या ठिकाणी आपण पाहू शकतात की हा गिरणा पंपिंगचा परिसर आहे. गिरणा पंपिंगच्या परिसरामध्ये या ठिकाणी पाईपलाईन व्यतिरिक्त या ठिकाणी दरवाजे, गज, खिडक्या या चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलेला आहे. जवळपास या ठिकाणी ही जी मनपाची ही जलशुद्धीकरण केंद्राची जुनी इमारत आहे, ही भग्न अवस्थेत या ठिकाणी पडली असून या ठिकाणचे जे भंगार होतं, पाईप होते, हे संपूर्ण चोरीस नेल्या नेले असून जवळपास यामध्ये पाच आरोपींना अद्यापपर्यंत अटक करण्यात आलेली आहे. एक आरोपी फरार आहे. मात्र ही जळगाव महानगरपालिकेची जी जी जलशुद्धीकरण केंद्राची जी ही पाईपलाईन आहे या ठिकाणी चोरून नेल्यामुळे जळगावात एक मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणी तपास या ठिकाणी सुरू केला असून अद्याप पाच आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. मात्र जळगावातील ही जलशुद्धीकरण केंद्राची जी पाईपलाईन चोरी झाल्यामुळे यामध्ये एक मोठी खळबळ उडाली आहे. पोलीस नेमका आता कुठल्या दिशेने तपास करता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.